आमदार हा झोकून काम करणारा हवा आहे. मात्र सांगलीच्या आमदारांनी पुराच्या पाण्यात पाय देखील ठेवला नाही. केवळ जाती धर्माचे भांडवल करून निवडणुका जिंकणे हाच उद्योग भाजपचा आहे. त्यामुळे या निवडणुकीत लोकांसाठी राबणाऱ्या आणि धडपडणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला साथ द्यावी, असे आवाहन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केले. काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीवाडी येथे जाहीर प्रचारसभा झाली. या सभेत ते बोलत होते. त्यांच्या हस्ते पृथ्वीराज पाटील यांच्या जाहीरनाम्याचे प्रकाशन करण्यात आले. बाळासाहेब थोरात म्हणाले, लोकसभेला विशाल पाटील यांना जनतेनं मदत केल्याने आणि दादांची पुण्याई मागे असल्याने ते खासदार झाले. विधानसभेला पृथ्वीराज पाटील यांच्याबरोबर मदनभाऊंच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी उमेदवारी मागितली होती. दोन्ही कुटुंब जवळचे होते, त्यामुळे निर्णय घेणे कठीण होते. पण गेल्या 5 वर्षात पृथ्वीराज पाटील यांनी केलेले कौतुकास्पद काम आणि सर्वेनुसार त्यांना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी उमेदवारी दिली. गेल्या विधानसभेला जयश्री पाटील यांना उमेदवारी दिली नाही. राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेले महिला आर्थिक विकास महामंडळ देण्याचा निर्णय झाला होता, पण आघाडीतील नावे अंतिम न झाल्याने महामंडळाचा निर्णय झाला नाही. पण या निवडणुकीत खरगे यांनी विधान परिषद देण्याचे जाहीर केले होते. त्यामुळे त्यांनी पक्षनेत्यांचे ऐकणे आवश्यक होते, पण ते झाले नसल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली.
पृथ्वीराज पाटलांनी शहर काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून, काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जे काम केलं ते कौतुकास्पद काम केलं, ही वस्तुस्थिती आहे. जो जो कार्यक्रम प्रदेश काँग्रेसनं दिला किंवा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं दिला तो उत्तम रीतीनं राबवण्याचं काम हे पृथ्वीराज पाटलांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये नोंद अशी आहे, म्हणजे शेवटी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस ते कागद पुढे आले, सर्वेचे कागद पुढे आले, आता सर्वे हा प्रकार फार मोठा आहे. आता नेरेटिव्ह काय, सर्वे काय, काय काय ऐकायला मिळतं, कधी आम्ही ऐकलं नव्हतं. आता इतकी वर्ष, आता मी 40 वर्ष आमदार आहे, आता नवीनच ऐकायला मिळतं. परसेप्शन काय, या सगळ्या याच्यामध्ये कागद जे सर्वेचे आले पुढं, आणि विशेषतः ते कागद स्वतः मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पाहिले, जे आमचे देशाचे अध्यक्ष आहे काँग्रेसचे, आणि त्यांनी असं म्हटलं सर्वेच्या कागदावर की ज्या अध्यक्षांना, ज्या तरुणांना अत्यंत कमी मतांना पहिला तो विजयी होऊ शकला नाही, त्या तरुणांना 5 वर्ष जर काँग्रेसचे एवढे कार्यक्रम राबवले असेल तर त्यालाच आपण उमेदवारी दिली पाहिजे. हे स्वतः मल्लिकार्जुन खरगेंनी सांगितलेली गोष्ट आहे. एखादा माणूस काम करतो, तरुण माणूस काम करतो, तो माणूस जीवापाड मेहनत घेतो, पळण्याची क्षमता त्याची आहे, प्रश्न सोडवण्याची क्षमता त्याची आहे, तर त्याला पाठिंबा दिला पाहिजे या मताचं मी आहे. आमची जयश्रीताई सुद्धा खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, नाकारत नाही मी, परंतु शेवटी ज्यावेळेस हा निर्णय झाला आणि तो खरगे साहेबांनी स्वतः सांगितला, त्यावेळेस माझी एक अपेक्षा होती की जयश्रीताईंनी पाठिंबा पृथ्वीराज पाटलांना देऊन त्याला शुभेच्छा द्यायला पाहिजे, काम करायला पाहिजे. तेवढ्यावर नाही, मागच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस आम्ही एक शब्द ताईला दिला होता, खरंय, त्याला शब्द दिला होता की राज्य पातळीवरील आम्ही काही ना काही एखादं चांगलं पद तुम्हाला देऊ. आज सुद्धा रेकॉर्ड दिसू शकतं की मी त्यांना महिला आर्थिक विकास महामंडळाचं राज्य मंत्रिपदाचा दर्जा असणारं पद हे निश्चित केलं होतं. आम्ही इतर सदस्य आमच्या मित्रांकडे मागायला गेलो, तुमच्याकडे बी आणि कुठं बसले तुमच्याकडे बी, तुम्ही माहिती घ्या तिथं, नाही तर जयंत पाटलांना विचारा. 6 महिने सातत्यानं मागवतो, अरे तुम्ही सदस्य द्या, त्याशिवाय गठन करता येईना. शब्द आपणच दिला जयश्रीताईला, तो पूर्ण होईल, राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणून फिरेल. तुमचे काय पद दोन्ही आले नाही, दोघांकडून नावं यायला उशीर झाला, कारण ते निवडायला अवघडच जातं ते, आणि ते थोडंसं थांबून गेलं आणि आम्हाला आणखी सदस्य द्यायचे ते राहिले होते. ते कदाचित आम्ही कमी पडलो असं माना, परंतु आम्ही आता सुद्धा स्वतः खरगे साहेबांनी सांगितलं, जे आमचे प्रमुख आहेत वेणुगोपालजी, आपके किसी वेणुगोपाल जी, उनका ही मैसेज था कि चलो जयश्री ताई को जो चाहिए वो एमएलसी भी करो तो चलते हैं, ये भी बोल दिया. त्यांच्याकरता सांगतो मी की चला एमएलसी करा, काय असेल करा, परंतु त्यांना बरोबर घ्या, कारण ते घराणं सुद्धा आपलं घराणं आहे. हे परोपरीना वरून दिलेला मेसेज येतो, मला सांगतो, सोपं नव्हता हा मेसेज, तरी तो दिला होता. हे मी सांगतो बरं का, जबाबदारीनं बोलतो मी, जबाबदार माणूस आहे काँग्रेसचा. आता एवढं करून थोडं मान्य करायला पाहिजे होतं, असं माझं प्रामाणिक मत आहे. एका पोराला, धडपडणाऱ्या पोराला जो पुढंही किती पळापळ करू शकतो वा, 18 तास तर काही अडचण नाही ना पळायला तुमच्याकरता. मी पुराच्या कालखंडामध्ये पाहिलं पृथ्वीराज पाटलांचं काम, पुराच्या कालखंडामध्ये.